काळ बदलला आहे, मॉडर्न युग आलं आहे, स्त्रियाही बदलल्या आहेत. बऱ्याच स्त्रिया टिकली लावत नाही, हातात बांगड्या घालत नाही, मंगळसूत्र घालत नाहीत, जोडवी घालत नाहीत, कारण काळ बदलला आहे. पण काळ किती जरी बदलला तरी आपण आपल्या संस्कृतीतच राहायला पाहिजे. आपली संस्कृती आपण जपलीच पाहिजे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीमागे अध्यात्म आणि विज्ञान आहे. आपण देवीची ओटी भरतो त्यावेळेस ओटी भरत असताना हे शृंगार घेऊनच आपण देवीची ओटी भरत असतो. जर ती देवी इतकी महान असून ती या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये ती परिपूर्ण असते, तर आपण तर साध्या स्त्रिया आहोत. जर लक्ष्मी मातेला आपण तिची ओटी भरत असताना हे तिचे शृंगार तिला अर्पण करत असतो, तर हे शृंगार आपल्या स्वतःलाही वापरता आलेच पाहिजेत. ज्या घरामध्ये महिला अशा काही चुका करत असतात, जसं की टिकली न लावणं, कपाळ मोकळं ठेवणं, कुंकू न लावणं, गळ्यात मंगळसूत्र न घालणं, बांगड्या काढून टाकणं, त्या घरामध्ये लक्ष्मी माता कधीच प्रसन्न नसते. त्या घरामध्ये कधीच वैभव सुख शांती नसते. त्या घरामध्ये सतत कलह होतात, भांडणं होतात. तर ज्या कोणी महिला असं करीत असतील, भले तुमचं काही असो आणि कितीही असो, पण जर तुमच्या घरामध्ये असे काही प्रसंग ओढवीत असतील आणि तुमच्या घरात सदैव लक्ष्मी नांदावी असं वाटत असेल, तर या काही सवयी आहेत त्या आजपासूनच तुम्हाला सोडून द्याव्या लागतील. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांनी किती वाजता उठावं, स्त्रियांनी किती वाजता स्नान करावं. घरातील स्त्री म्हणजे घरातील महिला आहे ती लक्ष्मीचं स्वरूप आहे. ज्यावेळेस घरातील स्त्री ही पहिली उठते, ती सगळ्यांच्या अगोदर ज्यावेळेस स्नान करते त्यावेळेस संपूर्ण घर हे सुखाने भरलेलं असतं, आनंदाने भरलेलं असतं. कारण जेव्हा स्त्री पहिल्यांदा जागी होते ना, त्या घरामध्ये पैशाची कधीच कमी पडत नाही, त्या घरामध्ये बरकत येते. त्यामुळे या गोष्टी नेहमी तुम्हाला पाळायच्या आहेत. ज्या स्त्रिया सकाळी 6 नंतर उठतात, 7 नंतर उठतात किंवा 8 नंतर उठतात, ही सगळ्यात चुकीची सवय आहे. जर तुम्हाला अशी सवय असेल तर ती तुम्हाला आत्ता सोडायची आहे, थांबवायची आहे. ही जी सवय आहे ती तुमच्या आयुष्यामध्ये दरिद्री घेऊन येते, घरामध्ये कलह घेऊन येईल, तुमच्या कुटुंबामध्ये सर्वांनाच याचा त्रास होईल. ब्रह्ममुहूर्त कधी असतो तर 3 ते 5 हा ब्रह्ममुहूर्त आहे. तुम्हाला 4 वाजता उठणे शक्य नसेल तर 5 किंवा 5:30 वाजता उठा आणि त्यावेळेस तुम्ही स्नान करा आणि त्यानंतर बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल होतात ते. ब्रह्ममुहूर्ताच्याच वेळी स्त्रियांना उठायचं आहे. आपण झोपेतून उठल्यानंतर आपल्याला कराग्रे वसते लक्ष्मी म्हणायचं आहे.
आणि त्यानंतर तुम्ही ज्या पण देवाला मानत असाल त्या देवाचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर घर स्वच्छ करून म्हणजे घरातील केर कचरा काढायचा आहे आणि आंघोळ करायची आहे. ज्याही स्त्रिया या गोष्टी आत्मसात करीत नाहीत त्यांच्या घरामध्ये बघा नेहमी कलह असतात. मग तुम्ही कितीही पैसा कमवला तरी तो टिकत नाही. आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.